एकदा पुन्हा आपण सर्वांनी हर्षासाठी जबरदस्त टाळ्यांचे आपण स्वागत करूया.
सर्वप्रथम आपण आपला मौल्यवान वेळ या माझ्या यशासाठी, यशाच्या सोहळ्यासाठी दिल्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि याच्या मागे किंवा याच्या पुढे असेच माझ्यासोबत राहा अशी मी रिक्वेस्ट करतो आणि या यशाच्या सोहळ्यात तुम्ही उपस्थित राहिल्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी असणारे आमच्या इंदिरानगर लोणंद या परिसरातील एक मंडळी हजर आहे, या सर्वांचं प्रथमतः मी हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे साथ देणारे आमचे महिला मंडळी आहे, यांचंही मी या परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि मी या तसं पाहिलं तर बापूराव या हर्षदचा ज्या पद्धतीनं हर्षदनं या ग्राउंडवर सराव केला, स्वतःच्या हिमतीनं अभ्यास केला, अभ्यास करून आपलं पदार्पण चांगल्या ठिकाणी केलं, असं सर्वांनी सुद्धा या पद्धतीनं त्याच्या पावला पाऊल टाकावं यासाठी आम्ही हा मोठा सोहळा घेतलेला आहे की ह्या हर्षद पासून इतरांनी प्रेरणा चांगली घ्यावी. आमच्या या तरुण मुली आहे, तरुण मित्र आहेत, या सर्वांनी या हर्षदचं थोडंसं प्रेरणा घ्यावीत आणि आपलं पदार्पण चांगल्या ठिकाणी करावं अशी मी त्याला विनंती. या ठिकाणी यानंतर आपलं मनोगत
मुलगा नेव्हीमध्ये जाऊन तुमची मान उंचावतो, तुमची इमेज वाढवतो, गावामध्ये प्रतिष्ठा निर्माण करतो, ह्याच्यासारखा आनंद जगात दुसरा कुठलाही नसतो. ज्याची मुलं चांगल्या संस्कारात असतात, चांगल्या वळणावर असतात, चांगल्या नोकरीला लागतात, नेव्हीसारख्या या प्रकल्पामध्ये त्यांचं सिलेक्शन होतं, देशसेवेसाठी सिलेक्शन होतं, म्हणजे आप्पा बापू ही फार अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे. लोणंदच्या दृष्टीनं, या इंदिरानगरच्या दृष्टीनं, आपल्या सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं, महाराष्ट्रामध्ये हे हर्षदनं आपलं नाव कमावलंय, नाव गाजवलंय. हा फार मोठा कर्तृत्ववान मुलगा आहे. पुढे त्याचं नेतृत्व फुलत जाणार आहे. त्याचं वय खूप कमी आहे. मी गंभीरपणे तुझ्या पाठीशी उभा राहील. मला हर्षदचा अतिशय अभिमान वाटतो. त्यानं नेव्हीमध्ये सिलेक्शन करून आपल्या आईवडिलाची, आपल्या कुटुंबाचं प्रभाग क्रमांक 4 लोणंद नगरीचं नाव त्यानं उज्ज्वल केलंय. खरोखर हेमंत, तुझ्या कर्तृत्वाला माझा सर्वांच्या वतीनं सलाम आणि तुला भविष्यासाठी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आणि माझे अतिशय जवळचे मित्र हेमंतप्पा पवार यांचे ज्येष्ठ सुपुत्र हार्षद पवार यांची इंडियन नेव्ही म्हणजेच भारतीय नौदल सेवामध्ये सेनेमध्ये निवड झाली होती आणि निवड झाल्यानंतर जे खडतर असं सरांनी सांगितलं, सर पाटोळे सरांनी सांगितलं की सर्वात खडतर काळ असतो तो ट्रेनिंगचा, प्रशिक्षणाचा, आणि तो 6 महिन्याचा कालावधी यशस्वीपणे पूर्ण करून आज आपल्या मायभूमी लोणंद नगरीमध्ये त्यांचं आगमन झालं आणि त्याचे स्वागत करण्याकरता आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी याचे सर्व मित्र परिवार यांनी अतिशय माझ्या माहितीनुसार या 25 वर्षांनी महाराष्ट्रात कुठलं असं स्वागत झालं नसेल सर की यशस्वीपणे प्रशिक्षण पूर्ण करून आल्यानंतर एवढं अतिशय आनंदामध्ये की डीजेच्या तालावरती फुलांची उधळण करत, फटाक्याची आतषबाजी करत अहिल्यादेवी स्मारक ते आपल्या घरापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वीपणे स्वागत झालंय. सरांनी सांगितलं की अतिशय खडतर असं ट्रेनिंग असते. मी तर बऱ्याच जणांच्या ठिकाणी ऐकले की मुलांना ट्रेनिंग इतकं कडक असते की काय ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्याकरता टाळ्या सर्वांनी वाजवा की इतकं अतिशय सुंदर असं नियोजन या मित्रपरिवारांनी केलं. पुन्हा एकदा मी हार्षद भाईला आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस देखील खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.